आज माझ्या Mahananda Harangule या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण रथसप्तमीचं महत्त्व काय, रथसप्तमीला सूर्यनारायणाची पूजा का करतात ह्याचा व्हिडिओ आपण ऐकणार आहोत. तर ह्या माघ महिन्यामध्ये रथसप्तमीला धाकटी संक्रांत असं म्हणतात. माघ पंचमीला माता सरस्वतीचा जन्म झालेला आहे आणि रथसप्तमी दिवशी सूर्यनारायणाचा जन्म झालेला आहे. कश्यप ऋषीला दोन बायका होत्या, एक दिती आणि दुसरी अदिती. दितीपासून दैत्यांचा जन्म झाला आणि अदितीपासून देवांचा जन्म झालेला आहे. म्हणून सूर्यनारायणाचं एक नाव आदित्यसुद्धा आहे. ह्या दिवशी सूर्यनारायणाची केलेली तपश्चर्या, केलेली पूजना अर्चना प्रखर असं फल प्राप्त करून देत असते. ह्या दिवशी सूर्यनारायणाची पूजा करत असताना रथात बसलेला 7 घोडे जुंपलेला रथ आणि त्या रथात बसलेला सारथी अरुण असणारा मध्ये एक राजा अशी पूजा करावी. सूर्यनारायण राजा आहे, अरुण सारथी आहे आणि 7 घोड्याचा रथ आहे. मकर संक्रांतीपासून हा सण सुरू होतो, तो रथसप्तमीपर्यंत हा सण असतो. रथसप्तमीच्या दिवशी ह्या हळदी कुंकवाची किंवा ह्या मकर संक्रांत सणाची सांगता होत असते. ह्या रथसप्तमी दिवशी सूर्यनारायणाची पूजा करत असताना 7 धान्याच्या राशी घालाव्या असं सांगितलेलं आहे. तीळ गूळ त्याच्यामध्ये महत्त्वाचं आहे. तिळाची एक, गुळाची एक रास घालावी. पुन्हा धान्याच्या घालाव्या, गहू, ज्वारी, कोण डाळी अशा प्रकारच्या 7 राशी घालून रथामध्ये बसलेला राजा असं चित्र काढून त्याचं पूजन करावं आणि मडकं जे असतं त्या मडक्यामध्ये दूध तापवून त्या खिरीचा त्या सूर्यनारायणाला नैवेद्य दाखवावा. ह्या दिवशी सूर्यनारायणाला अर्घ्य देण्याचं खूप महत्त्व सांगितलेलं आहे. उगवत्या सूर्याला अर्घ्य द्यावं. तांब्याच्या भांड्यामध्ये जल भरून त्यामध्ये लाल फूल टाकावं आणि सूर्यनारायणाला अर्घ्य द्यावं. सूर्यनारायणाला अर्घ्य देत असताना त्या धारेमधून सूर्यनारायणाची प्रतिमा किंवा सूर्यनारायण बघावा. ते किरण आपल्या डोळ्यामध्ये जर पडले तर डोळ्यामध्ये तेज उत्पन्न होतं असं सांगितलेलं आहे. अंधत्व येत नाही असं शास्त्रामध्ये ह्या अर्घ्य देण्याचं महत्त्व सांगितलेलं आहे. जर आपल्याला सूर्यनारायणाला अर्घ्य द्यायचंय आणि लाल फूल उपलब्ध नसेल तर हळद टाकून अर्घ्य द्यावं. हळदही उपलब्ध नसेल तर गूळ टाकावा किंवा तीळही टाकावे. अशा प्रकारे लाल चंदन कोणतीही एक वस्तू त्या जलामध्ये टाकून सूर्यनारायणाला धार तुटत तुटत अर्घ्य द्यावं. आणि हे अर्घ्य देताना तांब्या मात्र तांब्याचाच असावा, कारण तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी भरलं तर त्याचं अमृत होतं, अमृता समान ते पाणी होतं असं सांगितलेलं आहे. हे चांदीच्या भांड्यामध्ये जर दूध भरलं तर ते दूधच अमृता समान होतं. म्हणून आपण लहान बाळाला दूध पाजवताना चांदीची वाटी आणि चांदीचा चमचा घेऊन दूध पाजवतो. अशा प्रकारे रथसप्तमी दिवशी सूर्यनारायणाला अर्घ्य द्यावं, सूर्यनारायणाची पूजन करावं. हा सूर्यनारायणाचा प्रगट दिन असल्या कारणानं ह्या दिवशी सूर्यनारायणाचं जे किरण असतात किंवा जे प्रखरता असते ते जास्त असते आणि त्याचं पुण्य आपल्याला भरपूर प्राप्त होतं. अशा प्रकारे हा रथसप्तमीचा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ शेअर करा, दुसऱ्यांनाही माहिती होऊ द्या आणि माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.